त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन तर झाले. आता आम्ही आलो आहे त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थांच्या गुरुपीठ इथे. सगळ्यात आधी आलो आणि गाडी पार्क केली आणि तिथेच बाहेर जेवायला बसून घेतलेलं, कारण की आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली होती. मंदिरमध्ये खूप टाईम लागलेला, तर त्यामुळे आम्ही घरून जे जेवण बनवून आणलेलं होतं ते तसंच होतं आणि मुलांना पण खूप भूक लागलेली होती. तर म्हटलं पहिले आधी जेवण करू आणि नंतर मग केंद्रामध्ये जाऊ. आम्हाला सगळ्यांना इतकी भूक लागली होती की खूप फास्टमध्ये आम्ही जेवण आवरलं आणि संध्याकाळचा टायमिंग झालेला होता, थंडी खूप जास्त होती, तर स्वेटर वगैरे घालून घेतले आणि आम्ही दुरूनच आहे ना एक महादेवाची मूर्ती बघितली, तुम्ही बघू शकता. आणि वातावरण तर खूपच सुंदर होतं, तर ती महादेवाची मूर्ती अजूनच छान वाटत होती. नंतर मग आम्ही पुढे निघालो. तर हे जे मंदिर आहे हे थोडं उंचावर आहे, तर जायला दहा पंधरा मिनिटं लागणार होते. मुलांचे आता पोट भरलेले होते म्हणून त्यांची चालू होती मस्ती. मस्त्या करत करत आम्ही निघालो होतो. इतर वेळा इथं खूपच गर्दी असते, पण आम्ही बुधवारच्या दिवशी आल्यामुळे एवढी काही गर्दी पण नव्हती. म्हटलं आता छान असं दर्शन होईल आमचं. पुढे निघालो. पाय धुवायची वेळ आली. थंडीमुळे पाय धुण्याची इच्छा होत नव्हती, पण केंद्रात आलोय म्हटलं तर पाय धुवावेच लागणार. मग पटकन पाण्यामध्ये पाय टाकला, पाय धुवून घेतलेले आणि तितक्यात अनाऊन्समेंट झाली की आरतीचा टायमिंग झाला आहे म्हणून तर लवकर लवकर पळतच मंदिरामध्ये गेलो. तिथे गेलो आणि मग आरती वगैरे झाली. आरती एक अर्ध्या तासाची आरती होती. आरती झाल्यानंतर मग आम्ही तिथे बसून घेतलेलं. तर हा आहे स्वामी समर्थ केंद्रातील महाराजांचा फोटो. फोटो महाराजांच्या फोटोकडे बघितलं तर बघावंसंच वाटतं. नंतर म्हटलं मंदिरात आलोच आहे तर थोडा वेळ बसूयात म्हणून खाली बसून घेतलेलं. आणि मुलांची तर काही मस्ती संपतच नाही, कुठे पण जा त्यांना तर काही एवढं संपत नाही म्हणून कुठे पण मस्ती करणारच ते. तर इथे ना स्वामी समर्थांची मूर्ती पण आहे. तर ही आहे स्वामी समर्थांची मूर्ती. जर तुम्ही या मंदिरात कधी आले नसणार, हे त्र्यंबकेश्वर येथील प्रख्यात गुरुपीठ आहे, तर इथे एकदा नक्की येऊन बघा. त्यानंतर म्हटलं चला निघूयात, आता निघायची वेळ झाली आणि ताईंना स्वामी समर्थांचा फोटो घ्यायचा होता म्हणून त्यांनी फोटो पण घेतलेला. इथे ना आपले वर्षभर जे सण होता ना त्याचं एक एक्झिबिशन सारखं बनवलेलं आहे. म्हणजे काचेमध्ये ना सगळं दाखवलंय की आपले आपल्या हिंदू समाजामध्ये कुठले कुठले सण असतात म्हणून सगळं दाखवलंय. खूप छान आहे ते पण बघण्यासारखं आहे. बाहेर आलो आणि औदुंबराच्या प्रदक्षिणा घातल्या. बाकीचे जर खूप थकलेले होते म्हणून बाकीच्यांनी फक्त पाया पडून घेतलेला. मी फक्त म्हटलं चला प्र आता इतक्या दूर आलोच आहे तर प्रदक्षिणा तर घालूयात म्हणून प्रदक्षिणा घालून घेतलेला. बाहेर आलो, इथे पण मुलांच्या मस्त्या चालूच होता. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.